काळाच्या प्रवाहात काही योद्धे हरवले, काहींनी अमरत्व मिळवले. पण एक असा होता ज्याचे अमरत्व हे वरदान नव्हते, ते होतं एक भयंकर शाप. तो होता द्रोणाचार्यांचा पुत्र, रुद्राचा अंशावतार आणि महाभारताचा सर्वात विवादास्पद योद्धा अश्वत्थामा. महाभारतात अनेक शूरवीर होते, भीष्म, कर्ण, अर्जुन. पण अश्वत्थामा हा एकमेव होता ज्याची कथा शौर्या इतकीच शोकांतिक होती. तो होता गुरुपुत्र, पण नियतीने त्याला अपराधी बनवलं. तो होता दैवी शक्तींचा धारक, पण त्याने त्या शक्तींचा वापर अधर्मासाठी केला आणि त्या क्षणापासून त्याचे जीवन झाले एक अखंड प्रायश्चित्त. द्रोणाचार्यांनी भगवान शंकराची दीर्घ तपश्चर्या केली. त्यांना शिवासारखा पराक्रमी पुत्र हवा होता. त्या तपश्चर्येचा फलस्वरूप एका दिवशी एका गुहेत एक बालक जन्माला आलं आणि त्या क्षणी वातावरणात घोड्यासारखा गडगडाटी आवाज घुमला. देवतांनी घोषणा केली, हा बालक शिवाचा अंश आहे, याचे नाव राहील अश्वत्थामा. त्याच्या कपालावर एक दैवी मणी होता, जो त्याला भूक, तहान, रोग आणि मृत्यूपासून संरक्षण देत होता. म्हणजे तो एक प्रकारे अजेय होता. दैवी जन्म असूनही त्याचे बालपण कठीण होतं. द्रोणाचार्य अत्यंत गरीब होते. अश्वत्थाम्याला दूध सुद्धा मिळत नसे. त्याची आई कृपी त्याला पाण्यात पीठ मिसळून देत असे, हेच दूध आहे बाळा, असं सांगून. त्या क्षणी लहान अश्वत्थामा मनात ठरवून बसला, मला कधीच पुन्हा दारिद्र्य पाहायचं नाही. हीच ओढ, हीच असुरक्षितता पुढे त्याच्या जीवनाचं कारण आणि संकट बनली. अश्वत्थाम्याने हस्तिनापूरमध्ये पांडव कौरवांसोबत शिक्षण घेतलं. त्याचे गुरु होते त्याचेच वडील द्रोणाचार्य. त्याने धनुर्विद्या, अस्त्रविद्या आणि युद्धतंत्रात अप्रतिम प्रावीण्य मिळवलं. त्याच्याकडे होते दोन दैवी अस्त्रे, नारायणास्त्र आणि ब्रह्मशिरशस्त्र. ही दोन्ही अस्त्रे इतकी भयावह होती की संपूर्ण पृथ्वी हादरू शकत होती. पण द्रोणाचार्यांनी त्याला एक गोष्ट शिकवली नाही. ब्रह्मास्त्र वापरण्याचं ज्ञान दिलं, पण ते परत घेण्याचं नाही. कारण त्यांना ठाऊक होतं, त्याच्या मनात असलेला असंयमी राग एक दिवस विनाश घडवेल. कुरुक्षेत्राच्या रणभूमीवर युद्धाचा 15वा दिवस. द्रोणाचार्य अजेय होते. तेव्हा श्रीकृष्णाने कपटनीती रचली. भीमाने अश्वत्थामा नावाच्या हत्तीला ठार केलं आणि युधिष्ठिराला सांगितलं, बोल, अश्वत्थामा मेला. युधिष्ठिराने अर्धसत्य उच्चारलं, अश्वत्थामा हत्तो, आणि हलक्या आवाजात म्हटलं, नरो वा कुंजरो वा. द्रोणाचार्यांना फक्त पहिला भाग ऐकू आला. त्यांनी शस्त्र खाली ठेवलं, ध्यानधारणा केली आणि त्या क्षणी धृष्टद्युम्नाने त्यांचा वध केला. त्या क्षणी अश्वत्थाम्याच्या डोळ्यांत क्रोधाची ज्वाला पेटली. त्याचा रुद्र अंश जागा झाला आणि त्याने प्रतिज्ञा केली, आजपासून धर्म अधर्म काहीच नाही, फक्त सूड.
त्या रात्री अश्वत्थामा, कृपाचार्य आणि कृतवर्मा शत्रू झोपलेले असताना पांडवांच्या छावणीत घुसले. अंधारात त्याने संपूर्ण छावणी जाळली. धृष्टद्युम्न, शिखंडी, युयुधान सर्वांचा वध केला. पण सर्वात अमानवी कृत्य म्हणजे त्याने द्रौपदीच्या पाचही पुत्रांना झोपेत असताना ठार मारलं. तो दुर्योधनाजवळ गेला आणि त्या मुंडक्या दाखवत म्हणाला, बघ मित्रा, मी सूड घेतला. पण प्रत्यक्षात दुर्योधन मरण पावला होता आणि अश्वत्थामा उरलाच एकटा, अपराधांनी ग्रस्त. पांडवांनी त्याचा पाठलाग केला. अश्वत्थामा कोपाने थरथरत होता. त्याने मंत्र उच्चारला आणि ब्रह्मशिरशस्त्र सोडलं. ते अस्त्र इतकं प्रलयकारी होतं की संपूर्ण जग नष्ट झालं असतं. अर्जुनानेही तेच अस्त्र सोडलं. तेव्हा महर्षी व्यास प्रकट झाले आणि म्हणाले, अर्जुना, अस्त्र परत घे. अर्जुनाने घेतलं, पण अश्वत्थाम्याला ते परत घेता आलं नाही, कारण त्याला त्याचं ज्ञान नव्हतं. तो संतापाने ओरडला, माझं अस्त्र व्यर्थ नाही जाणार, मी पांडवांचा वंश संपवेन. आणि त्याने ते अस्त्र वळवलं अर्जुनाची गर्भवती सून उत्तरा तिच्याकडे. अस्त्राचा तेज गर्भात गेलं आणि अजन्मा परीक्षित मृत झाला.
त्या क्षणी श्रीकृष्ण प्रकट झाले. त्यांनी आपली योगशक्ती वापरली आणि गर्भातील परीक्षिताला पुन्हा जीवन दिलं. यानंतर त्यांनी अश्वत्थाम्याकडे पाहून म्हटलं, तू जन्मभर भटकशील. तुझ्या कपाळावरील मणी मी काढून घेतो. तुझ्या जखमा कधीच भरू शकणार नाहीत. तू अमर असशील, पण तुला मृत्यू मिळणार नाही. अश्वत्थाम्याचा मणी काढला गेला. रक्त ओघळलं. कपाळावर जखम उघडीच राहिली. त्याच्या शरीरात रोग, क्षय आणि दुःख कायमचं बसलं. तो चिरंजीवी झाला, पण त्या अमरत्वाचा अर्थ होता अनंतकाळचं दुःख. अश्वत्थामा पर्वत, जंगलं, नद्या ओलांडत भटकत राहिला. त्याच्या जखमेतील रक्त कधीच थांबले नाही. लोक म्हणतात, आजही काही ठिकाणी त्याचा वावर जाणवतो. कधी एखादा वृद्ध, उंच, जखमी मनुष्य दिसतो. लोक म्हणतात, तोच अश्वत्थामा असेल. त्याचं अमरत्व म्हणजे शिक्षा, त्याचं आयुष्य म्हणजे प्रायश्चित्त, त्याची भटकंती म्हणजे धर्माचं जिवंत स्मरण. अश्वत्थाम्याची कथा आपल्याला शिकवते, शक्ती कितीही मोठी असली, विवेक हरवला की ती विनाश घडवते. क्रोधाने झपाटलेलं मन धर्म विसरते आणि मग देवसुद्धा शिक्षा देतो. भगवान श्रीकृष्णाने त्याला अमर केलं, मृत्यू नव्हे तर दुःख दिलं.
जेणेकरून पुढच्या युगांना एक धडा मिळावा. सूड कधीच धर्म नाही.
द्रोणपुत्र अश्वत्थामाला मिळालेला शाप
हेच त्याचे कलियुगातील, आपल्या वर्तमान युगातील शाश्वत वास्तव आहे. महाभारताच्या समाप्तीनंतर भगवान श्रीकृष्णाने दिलेलं चिरंजीवित्व हे वरदान नसून त्याच्या अक्षम्य पापांचं शाश्वत प्रायश्चित्त आहे. श्रीकृष्णाच्या शापामुळे अश्वत्थाम्याला पुढील 3000 वर्ष किंवा कलियुगाच्या अंतापर्यंत पृथ्वीवर एकाकी अवस्थेत तीव्र शारीरिक आणि मानसिक यातना सहन करत भटकावं लागणार आहे. दैवी मणी गमावल्यानंतर त्याच्या कपाळावर एक भयंकर जखम झाली आहे, जी कधीच भरत नाही. त्या जखमेतून सतत रक्त आणि पू वाहत राहतं. त्याचं शरीर रोगांनी ग्रासलेलं, क्षयाने पीडित. त्याला तीव्र कुष्ठरोगासारखे आजार आहेत आणि तो सतत असह्य वेदनेत असतो. त्याला मानवी संपर्क मिळत नाही आणि मृत्यूची शांतीही नाही. त्याचं जीवन त्याच्या पापांचं शाश्वत दंड बनलं आहे. अनेक लोककथांमध्ये आजही त्याच्या अस्तित्वाचा उल्लेख आहे. लोक म्हणतात, तो उंच, धिप्पाड, कपाळावर पट्टी बांधलेला मनुष्य दिसतो. मध्य प्रदेशातील असीरगड किल्ल्यात तो रोज भगवान शिवाची पूजा करण्यासाठी सर्वात आधी येतो, अशी श्रद्धा आहे. शांत निर्जन स्थळी त्याचा वावर जाणवतो आणि लोक कुजबुजतात, तोच अश्वत्थामा.
पौराणिक परंपरेनुसार अश्वत्थाम्याचं प्रायश्चित्त कलियुगाच्या अंतापर्यंत चालेल. यानंतर तो भगवान विष्णूंच्या कल्की अवताराला अधर्मनाशात मदत करेल, अशी श्रद्धा आहे. काही परंपरेनुसार हे प्रायश्चित्त संपल्यानंतर पुढील मन्वंतरात त्याला वेद व्यास म्हणून जन्म मिळेल, ज्यांनी महाभारताची रचना केली होती.
अश्वत्थामा हा भारतीय संस्कृतीतील अनिर्बंध क्रोध, पाप आणि शाप यांचं एक जिवंत प्रतीक आहे. तो आपल्याला आठवण करून देतो की शक्ती आणि ज्ञानालाही विवेकाचं बंधन आवश्यक आहे. सूर कधीच धर्म नसतो. आजही तो भटकतो, काळाच्या पार, दुःखात जगत, आपल्या पापांचं प्रायश्चित्त भोगत. तो अजूनही आहे अमर, पण अमरत्वातही असह्य दुःखाने जगणारा. तो आहे द्रोणपुत्र अश्वत्थामा, कलियुगातील शापित चिरंजीवी. ही होती सप्त चिरंजीवी मालिकेतील पहिली कथा, अश्वत्थामा, शापित अमरत्वाचा शाश्वत योद्धा. या मालिकेत पुढे आपण भेटणार आहोत हनुमान, परशुराम, विभीषण, व्यास आणि इतर चिरंजीवींना. जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा आणि कमेंटमध्ये लिहा, पुढील भागात कोणता चिरंजीवी पाहायला आवडेल. काळाच्या पार ते आजही जिवंत आहेत, ते म्हणजे सप्त चिरंजीवी.